श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज अचानक रात्री व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे कसं आहे, मी तुमच्याबरोबर दुःखाचे क्ष क्षणसुद्धा शेअर करते, तसेच आनंदाचे क्षणसुद्धा शेअर करावेत असं मला आज नक्कीच वाटलं आणि त्यासाठीच मी कॉल केला. सॉरी, कॉल नाही, व्हिडिओ केला. कॉल चुकून आलं तोंडामध्ये. तर बऱ्याच एक वर्ष तीन महिन्याच्या अथक परिश्रमानंतर म्हणा किंवा मागणीनंतर म्हणा, माझं यूट्यूबचं play button, silver play button आणि ओवीचं आधार कार्ड आज मला मिळालेलं आहे. आणि मला जसं कुणाला टोकायला मी कमी पडत नाही, तसेच कुणाचे धन्यवाद मानायला सुद्धा मी कमी पडत नाही. तर अगदी मी त्यांना तर म्हणालेच आहे, पण मी सोशल मीडियावर सुद्धा म्हणते की त्यांचे खूप खूप धन्यवाद. म्हणजे कुणाचे तर माझ्या मिस्टरांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी, खरं तर ते माझ्याच कष्टाचं आहे, हे मला खूप आधी मिळायला पाहिजे होते, पण असू दे, म्हणतात ना की उशीर होऊ देत पण झालं, मिळालं मला. असंच हळूहळू करून माझं सगळं माझ्याकडे परत येईल. प्रेम सामानावर करायची वेळ माझ्यावर माणसांनीच आणली, नाही तर माझं माणसांवर जास्त प्रेम होतं. दीड वर्षापूर्वीपर्यंत खूप प्रेम होतं, वस्तूंवर माझं प्रेम नव्हतं. पण जसं मा मला वागवलं गेलं किंवा जशी माझ्याशी वागणूक झाली, त्यामुळं माझं आता प्रेम वस्तूंवर उरलं की त्या माझ्या वस्तू आहेत आणि त्या मला मिळाल्या पाहिजेत. आणि कुणीच कुणाच्या कुठल्याच वस्तू हडपू नयेत, कुणीच कुणाच्या, म्हणजे मी माझ्याबद्दल नाही बोलत, कुणीच कुणाच्या, कारण त्या कुणालाच त्या पचत नाहीत आणि त्या शेवटपर्यंत पुरतही नाहीत. तर चला, छान अशी सुरुवात झाली आहे की आपलं प्ले बटन आपल्यापर्यंत आलेलं आहे. मात्र मी ते दाखवणार नाही, कारण नजर सच में बुरी होती है असं कधी कधी म्हणायला हरकत नाही. त्या यूट्यूब बटनवर माझं प्रचंड प्रेम होतं आणि ते माझ्यापर्यंत यावं अशी माझी महाराजांकडे रोज प्रार्थना असायची. आणि <clears throat> राहिला प्रश्न नात्यांचा, तर काही नाती इतकी कमजोर झालेली असतात, म्हणजे म्हणतात ना, एकदा रस्सी तुटली की त्याला आपण गाठी मारू शकतो, पण ती रस्सी पूर्ववत नाही करू शकत. काहीही केलं नाही करू शकत. एक जण इगो सोडायला तयार नसतो, एकाची अपेक्षा दुसऱ्याकडून वेगळी असते आणि दुसऱ्याची पहिल्याकडून वेगळी असते. म्हणजे दोन टोकाचे दोन विचार एकत्र कधीच येऊ शकत नाहीत. आणि त्यामुळं आता त्या गोष्टीला तर आपण सोडून देऊया, जाऊ देत. आपल्या नशिबात जेवढं होतं, आयुष्यात माझ्या जेवढं होतं तेवढं मी जगले. आता जगायचं ते फक्त आपल्या छानशा मुलांसाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी. भरपूर खटाटोप करायची आपल्याला अजून.
त्यासाठी मला तुमचा भरपूर सपोर्ट, तुमचं भरपूर प्रेम लागणार आहे आणि ते अखंड असेच राहू देत. बाकी हे बघा, माफ करणं, माफी मागणं या सगळ्या गोष्टी माणसाच्या हातात असतात, पण एखाद्याला त्या करायच्याच नसतात किंवा एखाद्या ते जाणून बुजून करत असतं किंवा एखाद्याला काहीतरी मजा वाटत असते असं असतं. त्यामुळं त्या सगळे विषय आपण आता पाठीवर घालूया. या विषयावरचे व्हिडिओ तर मी बंद केलेलेच आहेत ऑलरेडी. आणि त्यातूनही जर माझ्या कुठल्याही संभाषणामुळे कुणाचे जर मन दुखावले गेले असेल, कुठल्याही वाच्यतेमुळे, काय होतं माणूस फर्स्टेड असेल की बरंच काही बोलून जातं, त्यामुळे जर कुणाचंही मन दुखवलं गेलं असेल तर त्याबद्दल एक्स्ट्रीमली सॉरी. आणि आपण दुसऱ्याबद्दल चांगलं चिंतूया, आपलंही चांगलं होईल आणि समोरच्याचंही चांगलं होऊ दे. प्रत्येकाचं या जगामध्ये चांगलंच होऊ दे, तेव्हाच आपलं चांगलं होणार आहे जेव्हा आपण समोरच्याबद्दल चांगलं चिंतू. आणि मी तेच करत आली आजपर्यंत, मी नेहमी चांगलंच चिंतत आलेली आहे. पण कधीतरी माणूस होतं फर्स्ट एड बोलून जातं आणि ते बोललेलं माणूस समोरचं धरून बसतं आणि त्यामुळं गोष्टी बिघडत जातात आणि त्या बिघडलेल्या गोष्टी कितीही सावरायचा आणि गोळा करण्याचा प्रयत्न केला तरीही त्या होत नाहीत. म्हणून काही वेळेस चला, तू तुझ्या जागेवर सुखी राहा, मी माझ्या जागेवर सुखी राहते, हे म्हणणं फार महत्त्वाचं असतं आणि काही गोष्टी वेळेत थांबवणं गरजेचं असतं. तर अशा छानशा आजच्या, आज तारीख एक आहे ना गं परी? दोन. तर दोन तारीख आजची छान गेली, माझ्यासाठी तरी खूप छान गेली असं मी म्हणेन, कारण आपलं सिल्वर प्ले बटन खूप साऱ्या मेहनतीनंतर आपल्याला ते मिळालं आहे आणि जे कोणी यूट्यूबर आहे ते माझ्या या गोष्टीशी रिलेट करू शकेल की ते अवॉर्ड आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतं हे तुम्हाला माहीत असेल. कारण वन मिलियनचं स्वप्न मराठी माणसाचं पूर्ण होईलच असं नाही. त्यामुळे आणि अजून आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईलला सुद्धा मी कंटिन्यू व्हिडिओ करू शकत नाही आहे, नाही तर त्याला पण एक लाख लवकरच पूर्ण होतील, पण नाही होऊ शकत आहे माझ्याकडून, कारण पार्सल करणे भरपूर सारी कामं असतात, सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत. त्यामुळे जेवढं होईल तेवढं मी आरामात करत असते, जास्त लोड घेत नाही. कारण कमवून आता काय, फक्त मुलां आता मुलाचं चार वर्ष शिक्षण आणि मुलीसाठी थोडंफार एवढंच मला करायचं आहे, जास्त हाव आता कशाचीही नाही आहे. त्यामुळे चला निरोप घेते. Bye bye, take care.